ताज्या घडामोडी, विश्वासार्ह बातम्या, शिर्डी न्यूज नेटवर्क. बातम्या फक्त तुमच्यासाठी. साईबाबांच्या समकालीन भक्त साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या निमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना व अपंग बांधवांना सायकल वाटप तसेच अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात विविध भागातून आलेल्या गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन सायकलचे वाटप करण्यात आले. यासोबतच साईबाबांच्या नामस्मरणात अन्नदान करण्यात आले, ज्याचा लाभ अनेक गरजूंनी घेतलाय. या उपक्रमाचे आयोजन श्री साईभक्त लक्ष्मीबाई ट्रस्ट, शिर्डी यांच्या वतीने करण्यात आले. हा सामाजिक कार्यक्रम ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड, संयोजक साईराज अरुण गायकवाड पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व श्रद्धावान नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समाजोपयोगी उपक्रमामुळे साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या कार्याची आठवण ताजी झाली असून त्यांच्या सेवेच्या परंपरेचा वारसा
ओम साईनाथाय नमः. मैं अरुण शिंदे गायकवाड़ शिरडी से हूँ और लक्ष्मीबाई शिंदे जिन्होंने बाबा की पूरा जीवन भर भोजन सेवा किया और उनकी जो पोती है शैलजा माँ शिंदे गायकवाड़, उनका मैं बेटा हूँ। और आज उनकी लक्ष्मीबाई जी की 62nd 62वीं पुण्यतिथि है और उनकी पुण्यतिथि के अवसर पर हम आज एक मोती बिंदु मुफ्त नेत्र शिविर चेकअप और मतलब फ्री आई चेकअप से और फ्री कैटरैक्ट सर्जरी ऑपरेशन, ये सब हमने रखा है. ये तो हम 1.5 साल से कर रहे हैं. हमारा ट्रस्ट है श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट, उसके जरिए हम सब ये काम कर रहे हैं. और आज 2 जून है, उनका एक मतलब पुण्यतिथि, डेथ एनिवर्सरी है. तो इस अवसर के उपलक्ष्य में हमने आज जो हमारे शिरडी में साईनाथ माध्यमिक विद्यालय है, उनके जो बच्चे हैं जो अच्छा स्टडी कर रहे हैं, जिनको ज़रूरत है, दूर दूर से आते हैं, बस्तियों से आते हैं और उनको साइकिल की ज़रूरत है, इसलिए हम वो बच्चों को और बच्चियों को कुछ सिक्स में, कुछ सेवन्थ में, कोई एट्थ में, उन बच्चियों को और बच्चों को हमने 9 साइकिल आज हमारे ट्रस्ट की तरफ से दिए और 3 जो हैंडीकैप रहते हैं उनके लिए भी 3 साइकिल दिया. और इसी उपलक्ष्य में, क्योंकि लक्ष्मीबाई जी ने बाबा को पूरे जीवन भर खाना खिलाया, भोजन सेवा दिया, तो उसी उपलक्ष्य में हमने यहाँ पे कुछ जो नेत्र शिविर के लिए लोग आ रहे हैं और कुछ बहुत सारे लोग आ रहे हैं, तो उनके लिए एक अन्नदान मतलब एक महाप्रसाद भी रखा, उसका भी हमने आज वितरण किया. और हम ऐसा कार्य ये श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट के जरिए कर रहे हैं. दाता मिलते हैं और दाता के जो दान है उस दान पे हम इसका सदुपयोग कर रहे हैं और ये ट्रस्ट के जरिए हमारा एक काम चलता है. ओम साईनाथाय नमः. ओम साईनाथाय नमः.
साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीनं आमच्या साईनाथ विद्यालयातील गरजू विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना 9 सायकलीचं वाटप करण्यात आलेलं आहे. हे जे ट्रस्ट आहे हे दरवर्षी या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर त्याचबरोबर दर महिन्याला आयोजित करत असतं. त्याचबरोबर इतरही समाजातील गरजूंना मदत करण्याच्या हिशोबाने त्यांचं सतत सामाजिक काम चालू असतं. त्यानुसार या ट्रस्टचे जे गायकवाड परिवार आहेत, आमचे मित्र साईराजजी यांनी फोन केला आणि सर, या आपल्या शाळेमध्ये काही जी गरजू मुली लांबून येणाऱ्या असतील, मुलं असतील, तर त्यांना आम्हाला 9 सायकली द्यायच्या आहेत, तर त्यासाठी नावं कळवा. त्यानुसार आम्ही ह्या मुलांची नावं आपल्याला कळवलेली आहे. आज सुंदर अशा 10 ते 12 हजार रुपये पेक्षाही जास्त किमतीच्या सायकली या विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेल्या आहेत. खरोखरच यांचा हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. समाजातील या गरजूंना मदत करणारे हे अशा प्रकारचे दानशूर व्यक्ती जेव्हा पुढे येतील तेव्हाच खरोखर खऱ्या अर्थाने हा समाजही विकसित होईल. आणि यांनी हा जो गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचा उपक्रम चालू ठेवलेला आहे तो असाच पुढेही चालू ठेवावा, सतत त्यांनी मदत करावी अशी मी त्यांना विनंती करेल. साईबाबांनाही त्यांच्याकडं प्रार्थना करेल की त्यांना अशीच सदैव सद्बुद्धी आणि आशीर्वाद आपले लाभावेत. पुन्हा एकदा मी या गायकवाड परिवारांचे अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाबद्दल खूप खूप आभार मानत आहे साईनाथ विद्यालयाच्या वतीने. लक्ष्मीबाई शिंदे यांची पुण्यतिथी आहे आणि या अशा साई भक्त व्यक्तिमत्वाच्या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांनी हे जे सत्पात्री खऱ्या अर्थाने दान केलेलं आहे, शिक्षण हे सर्वोच्च स्थानी असतं आणि या गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी खूप फायदेशीर व्हावं या हिशोबाने जे सायकली दिलेले आहे ते दान त्यांनी केलेलं जे दान आहे ते इतर सर्व दानापेक्षाही श्रेष्ठ दान आहे असं मी नक्कीच समजेल.